नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
चला पाहुणं, आपल्याला जायचंय.
पण कुठे जायचंय?
टाकळी ढोकेश्वरच्या हॉटेल वैष्णवीमध्ये जायचंय. म्हणतात तिथे खूप छान जेवण मिळतं.
चला तर मग जाऊया.
पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथील सुप्रसिद्ध हॉटेल म्हणजे वैष्णवी हॉटेल.
या हॉटेलची चवच लई न्यारी.
पाहुणं एकदा या, हॉटेलची चवच लई न्यारी.
अस्सल मांसाहारी प्रेमींच्या जिभेचे चोचले आता पूर्ण होणार.
ते फक्त हॉटेल वैष्णवीमध्ये. या ठिकाणी सर्व प्रकारच्या पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील.
प्रोप्रायटर संतोष रंगनाथ ठाणगे. संपर्कासाठी मोबाईल नंबर
8830578505. या हॉटेलचा पत्ता
नगर कल्याण हायवे, पारनेर चौक,
टाकळी ढोकेश्वर, तालुका पारनेर,
जिल्हा अहमदनगर.
मारेगाव तालुका किनवट येथील तिहारी हत्येकांडाचा व डौर तालुका अर्धापूर येथील मातंगमहिलेशीझालेल्या गैरवर्तनाचा व विनयभंगाच्या निषेधार्थ बहुजन भारत पार्टीच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर नांदेड येथे प्रचंड धरणे आंदोलन. डौर तालुका अर्धापूर जिल्हा नांदेड व मारेगाव तालुका किनवट जिल्हा नांदेड येथील मातंग समाजातील उपसरपंचपदी असलेल्या महिलेवरील लोकांनी सरपण आणण्यासाठी शेतात गेल्यावर नामे शंकर शिंदे यांनी सौ निर्मला गायकवाड यांच्या हाताला धरून जबरदस्ती करून उचलून केळीच्या बनात नेऊन तिच्यावर विनयभंग करण्याचा प्रयत्न करून तिला जीवे मारण्याची धमकी दिली असून तिने आरडाओरडा केल्यानं त्याचा भाऊ नामे ज्ञानेश्वर शिंदे तेथे आला आणि त्याने त्याला साथ देऊन दुचाकीवरून त्याला तेथून त्या जागेवरून काढून दिलं. आणि मग त्यानंतर माधव शिंदे व विक्रम शिंदे या दोघांनी त्यांच्या घरी येऊन कमरेखालच्या अश्लील भाषेत शिवीगाळ करून मांगड घेहो, तुम्ही काय करता, तुमचं मोजता येणार नाही तेवढे तुकडे करू, अशा प्रकारे वरील गावगुंडे अतिशय अमानुषपणे पीडित महिला व गायकवाड कुटुंबांना मानसिक त्रास देत आहेत. त्यांच्यापासून या कुटुंबांना जीवितास धोका निर्माण झालाय. या गावगुंडांना त्वरित अटक करून त्यांच्यावर जी ॲट्रॉसिटी ॲक्ट कारवाई झाली असून त्यांना आतापर्यंत अटक केलं नाही. त्या निवेदनाच्या माध्यमातून संविधानिकरित्या बहुजन भारत पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष व्यंकटजी कसबे यांच्या आदेशानुसार व जिल्हाध्यक्ष प्रभाकर वाघमारे यांनी दिलेल्या निवेदनाद्वारे हा गंभीर विषय गांभीर्यानं लक्षात घेऊन लवकरात लवकर आरोपींना अटक करून गायकवाड कुटुंबियांचं शहराच्या ठिकाणी त्यांचं त्वरित पुनर्वसन करण्यात यावं. यावेळी राष्ट्रीय उपाध्यक्ष बालाजी गजले, प्रभारी राजेश दाढेल, जिल्हाध्यक्ष प्रभाकर वाघमारे, पिराजी बोयाळे, तालुका अध्यक्ष प्रभाकर हातागळे, प्रभारी विनायक कांबळे, सचिव किशोर जोंधळे, अर्धापूर शहराध्यक्ष देविदास लोखंडे, नांदेड उत्तर प्रभारी बाजीराव धोंगडे, उपाध्यक्ष अरुण गौळकर, विसभोकर, मुकुंद सूर्यवंशी, जी सचिव कोंडिबा गायकवाड आदी पदाधिकाऱ्यांच्या स्वाक्षरांसहित निवेदनावर जाहीर निषेध व्यक्त करत आरोपींना कठोर शिक्षा झाली पाहिजे असे या दिनांक 10 जून 2024 रोजी दिलेल्या निवेदनाद्वारे निषेध केला जातोय. राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी रवी कुंटे, ब्युरो रिपोर्ट, नांदेड.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.